तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
पब्लिक फायदा चॅनल स्वागत स्वागत आहे. आता हा चार सप्टेंबर वार आहे. एक मिनिट, वार बघू द्या कोणता आहे. थर्सडे.
मेरे को आपकी याद आ रही थी.
क्यों?
आप मत जाओ अभी किधर भी.
किधर? मैं जा रहा हूँ अभी वापस.
नहीं नहीं नहीं, आओ घर.
नहीं नहीं, मैं जा रहा हूँ.
नहीं नहीं पापा
दादी ने कंप्लेंट दी, आप बहुत मोबाइल देखते हो.
नहीं.
नहीं नहीं, मैं जा रहा हूँ, पर मैं तेरे कपड़े ही नहीं लेके आया.
हेलो, जान दो, कुछ नहीं होता.
चलेगा ना?
हाँ चले.
नहीं तो मैं जाऊँ?
नहीं, पुणे की ड्रेस है वही पहन के चली जाऊंगी.
पक्का ना?
पक्का, पुणे की ड्रेस पहन के.
नहीं नहीं, मैं जाता हूँ, मैं लेके आता हूँ, रुक.
नहीं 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 नहीं, चलो चलो घर पे.
नहीं नहीं, मैं लेके आता हूँ, रुक. किधर चले? नहीं नहीं रुक, मैं ड्रेस लेके आता हूँ बॉम्बे वापस, रुक.
नहीं नहीं, किधर? नहीं नहीं, चलो चलो. अरे ट्रेन ही छूट गई.
जाने देना. नहीं नहीं, मैं बस में जाता हूँ, रुक.
नहीं नहीं, अरे बस में कैसे जाऊँ?
मम्मी को, मम्मी दादी को बोलो, फिर मम्मी पापा को नहीं डांटना. नहीं, मम्मी दादी दोनों डांटेगी. जा पहले जाके बोल, फिर मैं आऊंगा. जा.
नहीं नहीं, पता अब भगोगे.
नहीं भागूंगा बस. जब दादी को बोलो पापा को गुस्सा नहीं करना.
अब घर घर में, पहले घर में चलो.
क्या करेगा? रुक, मैं ड्रेस लेके आता हूँ, रुको रुको.
नहीं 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 नहीं, मैं नहीं भूल गए क्या?
हाँ उधर ही भूल गया मैं ड्रेस आपका.
अभी अगली बार लाना.
चलो
कौन घर पे चलो.
चलो, अभी हम लोग सामान में कैसे पकड़ के ले लगा पापा को लगा, अब कैसे लगा क्या पर.
पापा पाँव में क्या हो गया? कैसे?
तो मैं जाके आऊँ.
नहीं नहीं नहीं, चलो चलो चलो.
आपलं लागली तर नाईट ड्युटी. तर आता बसले आपल्या दुकानाचं नवीन काम चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. इथे बाहेर आपण इथे शूटिंग शूटिंग आहे. त्याच्यानंतर इथं साडी येणार आहे, जमीर बास्कर सुरू आहे साडी. त्याच्यानंतर इथं ट्रायल रूम आहे, इथं वॉशरूम. इथे सगळ्यात मेन आपलं कॅश काउंटर. इथं देवाची. जर तुम्हाला पूर्ण दुकानाचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. रात्रीचे साडे अकरा वाजले तरी यांचं म्हणजे काम चालू आहे. मित्रांनो, आता आपण चाललो गजराज गल्लीचा. आपल्या मित्राचा आवाज आला आपल्याला फोन. प्रशासी सागर. ए गाडी काढ रे.
गाडी काढ रे एवढी गाडी काढ ना जाते. गाडी काढ रे एवढी माग. तू काढ. कुठं रे तो कालवा? सर रे. अरे तुझा आवाज त्या चौकापर्यंत येतोय का? आवाज कमी कर. लग्न झालं बिग्न एवढं मोठं आवाज असतोय. बरं सागर भाऊ काय म्हणतोय बोल मला.
काय नाही, माझं काय म्हणणं आहे?
प्रसाद सेठ अध्यक्ष आहेत आमचे.
हा नाही तो काय ते म्हणत होता म्हणून म्हणलं थांबलो.
ए पाशे तुझं मिटून का?
ए मिटवलं का आमचं? ए बरं इकडे. अरे इथं काम चालू आहे, कुठं चालला तू? मंडळाचं काम सोडून कुठं फिरतोय? मंडळाचं काम मी बघ लाग हिंडा बिंडाचं डिरी वाढली बघ, डिरी कशी दिसते हो. हात लावला मग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.